विधानसभा निवडणुकांसाठी बुधवारी मतदान होणार आहे. सोमवारी संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंड झाल्यानंतर राज्यात अनेक घडामोडी घडतायत. सोमवारी रात्री अनिल देशमुखांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर विरोधकांनी जोरदार टीका केली. पण मंगळवारी सकाळपासून भाजपचे विनोद तावडे यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप झाल्यानं त्याची जोरदार चर्चा होते. पालघर जिल्ह्यातील विरारमध्ये एका हॉटेलात विनोद तावडे 5 कोटी रुपये वाटत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीकडून करण्यात आलाय. यावरून आता जोरदार राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. बहुजन विकास आघाडीच्या hitendra thakur यांच्यासोबतच महाविकास आघाडीच्या नेत्यांकडूनही यावरून भाजपवर निशाणा साधला जातोय. दरम्यान तावडे आणि भाजपच्या नेत्यांनी हे आरोप फेटाळून लावलेत, पण बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हॉटेलमध्ये मोठा राडा केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी भाजपचे उमेदवार राजन नाईक यांनाही मारहाण करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. ही संपूर्ण घटना नेमकी आहे काय? मंगळवारी विरारमध्ये नक्की काय घडलं? तावडेंवर होणारे नक्की आरोप काय आहेत? जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी विरारमध्ये मंगळवारी काय घडलं ते बघूयात. विरार पूर्वेला असणाऱ्या विवांता हॉटेलमध्ये भाजपचे नालासोपारा विधानसभेचे उमेदवार राजन नाईक आणि त्यांचे काही कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी त्यांना भेटायला भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे तिथे आले. तिथे तावडे आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बैठक सुरू होती. तेव्हा बहुजन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते तिथे आले. तेव्हा तावडे हॉटेलमध्ये काही लोकांना आणि महिलांना पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. ही गोष्ट समजताच बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते विवांता हॉटेलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी तावडेंना प्रश्न विचारायला सुरुवात केली. यावेळी भाजप आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. हा सगळा राडा सुरू असतानाच बहुजन विकास आघाडीचे नालासोपाराचे उमेदवार आणि hitendra thakur यांचे चिरंजीव kshitij thakur हॉटेलमध्ये दाखल झाले. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तावडेंकडे असलेली बॅग खेचून त्यातून पैशांची पाकिटं आणि बंडलं काढून दाखवली. तसंच तिथे असलेल्या डायऱ्यांमध्ये नावापुढं आकडे लिहिलेले डिटेल्सही त्यांनी माध्यमांना दाखवले. त्यावेळी तावडेंनी शपथ घेऊन आपण असं काहीही केलं नसल्याचं सांगितलं. यावेळी भाजप आणि बविआ कार्यकर्ते आपापसात भिडले. तणाव वाढल्यानं पोलीस घटनास्थळी पोहोचले, पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा सुरू होता. बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक होऊन विनोद तावडेंना घेरत जाब विचारत असल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकारानंतर बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष hitendra thakur यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. 5 कोटी रुपये घेऊन विनोद तावडे आले, तसंच 2 डायऱ्या देखील तिथे सापडल्या आहेत. यामध्ये पैशांचं वाटप कसं केलं याची माहिती आहे. तसंच विनोद तावडेंनी मला 25 वेळा फोन केले, मी चुकलो, मला सोडवा अशी त्यांनी आपल्याला विनंती केल्याचं hitendra thakur यांनी माध्यमांना सांगितलं. काही वेळानं hitendra ठाकूरही हॉटेलमध्ये दाखल झाले. त्यानंतर बविआचे कार्यकर्तेही चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. kshitij thakur हे सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांविरोधात आक्रमक झाले होते.
हॉटेलमध्ये काही महिला असल्यानं kshitij Thakur यांनी महिलांना एका बाजूला होण्याची विनंती केली. दरम्यान hitendra thakur यांनीही आपल्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. तेव्हा माध्यमांशी बोलताना hitendra thakur म्हणाले की मला भाजपवाल्यांनी सांगितलं की 5 करोड रुपये घेऊन विनोद तावडे येत आहेत. मला वाटलं राष्ट्रीय नेते इतकं लहान काम करणार नाहीत, पण इकडे आल्यावर बघितलं पैशांचं वाटप सुरू होतं. त्यांचे कार्यकर्ते इथे आहेत, आता ते लपून बायकांच्या गराड्यात बसलेत. तर हॉटेलचे CCTVही बंद होते, आम्ही आल्यानंतर चालू केले गेले. त्यामुळे हॉटेल प्रशासनही मिळाल्याचा आरोप करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ठाकूर यांनी केली. यानंतर विनोद तावडेंनी hitendra ठाकूरांची भेट घेतली. तेव्हा hitendra thakur यांनी तावडेंना जाब विचारायला सुरुवात केली. मतदानाच्या 48 तास आधी दुसऱ्याच्या मतदारसंघात जायचं नाही हा नियम आहे ना, असं त्यांनी तावडेंना विचारलं. तुम्ही आलात ही तुमची चूक आहे, तुम्ही पैसे वाटताय असंही ते म्हणाले. तसंच भाजपचे उमेदवार राजन नाईक घाबरलेत, ते चर्चेसाठी समोर येत नसल्याचं kshitij Thakur म्हणाले. हॉटेलमध्ये कार्यकर्ते कमी करा अशी विनंती तावडेंकडून hitendra thakur यांना करण्यात आली. तेव्हा तुमची जबाबदारी माझ्यावर आहे, मी तुम्हाला सोडायला येणार असं आश्वासन ठाकूरांनी त्यांना दिलं. नंतर ठाकूरांनी तावडेंकडे असलेल्या डायऱ्या दाखवून त्यामध्ये कोणाला किती पैसे देण्यात आले याचे डिटेल्स असल्याचं माध्यमांना सांगितलं आणि त्या डायऱ्या माध्यमांना दाखवल्या सुद्धा. तसंच यावेळी भाजपचे उमेदवार राजन नाईक समोर आल्यानंतर बविआच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना मारहाणी करण्यात आली आहे. काही कार्यकर्ते त्यांना मारतात, त्यांचे कपडे फाडतात अशी दृश्य या व्हिडिओमध्ये समोर आली आहेत. यावर राजन नाईक यांच्या कार्यकर्त्यांनी काही लोक आली आणि थेट मारहाण करायला सुरुवात केली. तेव्हा hitendra thakur सुद्धा तिथेच उपस्थित होते असा आरोप केला. तर राजन नाईक यांनी जी डायरी सापडली आहे त्याच्याशी आपला काहीच संबंध नाही, मला त्या डायरीबद्दल काही माहीत नाही, हॉटेल आणि हॉलच्या CCTV मधून सगळं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं राजन नाईक यांनी सांगितलं. यावरून विनोद तावडेंनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली ते बघूयात. आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथं आलो होतो. आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटत होतो. आम्ही म्हणालो सगळं चेक करा, काही चेक करायला हरकत नाही. तर अप्पा म्हणजे hitendra thakur असतील, kshitij Thakur असतील, हे आले, त्यांच्यामध्ये चर्चा चालू आहे. जर पैसे वाटप झालं असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, CCTV सगळं आहे. पण निवडणुकीत मतदानाच्या दिवशी मतयंत्रणा कशी असते, सही कशी करायची, ऑब्जेक्शन कसं घ्यायचं, अशा सगळ्या गोष्टींसाठी मी त्या बैठकीमध्ये पोहोचलो होतो. या सगळ्याची निष्पक्षपणे चौकशी व्हावी असं सुद्धा तावडे यांनी सांगितलं. यानंतर भाजपच्या नेत्यांकडूनही प्रतिक्रिया आल्या. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रकरणाबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मला असं वाटतं की हे हास्यास्पद आरोप आहेत. विनोद तावडेजी ज्या पदावर आहेत, विनोद तावडे फक्त अखिल भारतीय महामंत्रीच नाही, अतिशय उत्तम विचार असणारा, कुशल संघटक असणारा नेता असे कधी पैसे वाटेल का? तुम्ही तुमच्याच मनाला विचारून बघा, असं शक्य आहे का?
एखाद्या वॉर्ड अध्यक्षानं पैसे वाटले असं म्हणलंच कुणी तर आपण विश्वास ठेवू शकतो, पण विनोद तावडे मतदारांना येऊन पैसे वाटतील का? विनोद तावडे कोणत्या स्तरावरचं व्यक्तिमत्व आहे? आपण काय आरोप करतोय त्यांच्यावर? ते भाषण देतील हे आपण समजू शकतो, ते कुशल संघटक म्हणून नेतृत्व करतील हे मी समजू शकतो, पण हे आरोप हास्यास्पद आहेत. hitendra thakur यांना फोन आले असतील तर त्यांनी स्क्रीनशॉट दाखवावा आणि फोन आले असतील तर ते पैसे वाटपाच्या आरोपावरून आले असतील असं म्हणणं अयोग्य आहे. लोकशाहीची हत्या करण्याचं काम विनोद तावडे यांच्या स्तरावरचा नेता करेल का, असा सवाल मुनगंटीवार यांनी उपस्थित केला. प्रसाद लाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की हे सगळे बिथरलेले आहेत, घाबरलेले आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये संभाजीनगरमध्ये, मराठवाड्यामध्ये त्यांना जे वाटत होतं ते घडलं नाही. संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीच्या सरकारच्या विकासाची गती पाहता, लाडक्या बहिणीचा रिस्पॉन्स पाहता हे सगळे घाबरून बिथरून गेलेत. त्यामुळं ते अशा प्रकारचे खोटे आरोप करतायत. विनोद तावडे हे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत, अशा प्रकारचं कृत्य ते करणार नाहीत याची मला खात्री आहे. याची चौकशी करू द्या ना. कोण पैसे घेऊन आत आलं, कुणी पैसे समोर ठेवून व्हिडिओ काढले, हे सगळं बघावं लागेल असं लाड यांनी म्हटलं. तर नालासोपाऱ्याचे भाजप उमेदवार राजन नाईक हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या सगळ्याबद्दल नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते सुद्धा बघूयात. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, प्रमुख कार्यकर्त्यांसोबत आचारसंहितेचं पालन करा, कुणाशीही चांगला संवाद साधा, मतदारांना बाहेर काढा, हा विषय चाललेला होता. तुम्ही कुठलाही कार्यकर्ता चेक करा, पैसे वाटपाचा प्रकारच नाही. यांना पराभव दिसत असल्यामुळं अशा प्रकारचे चुकीचे आरोप ते करतायत. नालासोपारा विधानसभेत यांचा पराभव करणार म्हणजे करणार, सगळं चेक करा, कुणी पैसे आणले, काय आणले हे कळेल. आम्ही हॉलमध्ये होतो, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याचा पैशांशी काहीही संबंध नाही. तावडे राष्ट्रीय नेते असल्यानं ते प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधायला आले होते. भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी हे आरोप फेटाळून लावले. ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, ही गुंडागर्दी आहे, उद्या निवडणूक आहेत, असं कुणालाही घेराव घालणं कलम 144 लागू आहे. पोलीस तिकडे आहेत, तक्रार केली पाहिजे, पण ही गुंडागर्दी आहे, गुंडागर्दी मोडून काढू. कायदा हातात घेण्याचा कोणाला अधिकार दिलाय? हे सगळं जाणीवपूर्वक केलं जात आहे. पराभव समोर दिसतोय, सहानुभूती निर्माण करण्याकरता अशा प्रकारचे प्रकार केले जात आहेत. तर संजय राऊत यांनी गृह खात्याकडून पाळत ठेवली गेली आणि विनोद तावडे जाळ्यात अडकले अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. या सगळ्या राड्यानंतर विनोद तावडे, hitendra thakur, kshitij Thakur आणि राजन नाईक हे संयुक्त पत्रकार परिषद घेणार होते, पण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी ही पत्रकार परिषद थांबवल्याच्या बातम्या आल्या. आम्ही या सगळ्या प्रकाराची चौकशी करत आहोत, आमच्याकडे तक्रार आली आहे असं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. यानंतर kshitij Thakur यांनी हॉटेल बाहेर शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं. त्यामुळं नालासोपाऱ्यामधलंच नाही तर महाराष्ट्राचंच लक्ष आता या घटनेकडं आणि त्याच्या परिणामांकडे असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.